Itipi so bhagavā arahaṃ sammāsambuddho vijjācaraṇasampanno sugato lokavidū anuttaro purisadammasārathi satthā devamanussānaṃ buddho bhagavā.
विश्ववंदनीय विश्वशांतिदूत, प्रज्ञा शील समाधीचे उद्गाता, महान करुणावान करुणेचा सागर तथागत सम्यक संबुद्ध, तथागतांचा पावन पवित्र सद्धम्म, त्या सद्धम्माचा सातत्याने प्रचार आणि प्रसार करणारा सदापूजनीय भिक्खू संघ, बुद्ध धम्म आणि संघ या महान तीन रत्नाची आम्हा सर्वांना माहिती करून देणारे, आम्हा सर्वांचा आधारस्तंभ, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व गुणोपेतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीमध्ये शेवटच्या श्वासापर्यंत समर्पित राहतो. आज या मंगलमय प्रसंगी पूजनीय भिक्खू डॉक्टर इंदवंशजी महाथेरो यांच्या कठीण चीवरदान समारंभाच्या निमित्ताने उपस्थित गुरुवर्य पूजनीय भदंत डॉक्टर खेमधम्मोजी महास्थवीर, पूजनीय भदंत प्राध्यापक डॉक्टर एम सत्यपालजी महास्थवीर, पूजनीय भदंत हर्षबोधीजी महास्थवीर, पूजनीय भिक्खू रत्नबोधीजी थेरो, पूजनीय भिक्खू एन धम्मानंदजी आदी संपूर्ण पूजनीय भिक्खू संघ, भिक्खू संघाला त्रिवार पंचांग प्रणाम करतो. आपणा सर्वांच्या हितासाठी, सुखासाठी आणि कल्याणासाठी तथागतांच्या श्रेष्ठ धम्मदेशनेला प्रारंभ करतो. आपण सर्वांनी शांत चित्ताने, एकाग्र चित्ताने तथागतांच्या श्रेष्ठ धम्मदेशनेला श्रवण करावे, ग्रहण करावे. आज या मंगलमय प्रसंगी पूजनीय भिक्खू इंदवंशजी महाथेरो यांच्या कठीण चीवरदान समारंभाच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. काल आणि आज या दोन दिवसीय ऑनलाईन धम्मदेशनेच्या सत्रामध्ये अनेक भिक्षूंनी तुम्हा सर्वांच्या हितासाठी, सुखासाठी आणि कल्याणासाठी धम्मदेशना दिल्या. या दुपारच्या सत्रामध्ये सुद्धा भिक्खू संघाच्या देशना होणार आहेत. यानंतर सुद्धा भिक्खू संघाच्या देशना होत राहतील. बुद्धास टीचिंग या चॅनलवरती हे ऑनलाईन धम्मदेशना सेशन चालू आहे आणि त्यामुळे ज्या ज्या श्रद्धासंपन्न उपासक उपासिकांना आपल्या जीवनामध्ये हा महान आणि असीम असा पुण्याचा संचय संपादन करायचा आहे, त्यांनी सातत्याने चॅनलच्या द्वारा सुद्धा धम्मदेशना श्रवण करून आपण आपल्या जीवनामध्ये अनंत आणि असीम असं पुण्य संपादन करू शकता. आज आपण पूजनीय भिक्खू संघाला हे कठीण चीवरदान दान केलेलं आहे. अन्य दान पुण्य सुद्धा आपण या मंगलमय प्रसंगी करत आहात. हा वर्षावासाचा एक पर्व आहे आणि या 15 तारखेपर्यंत, या पौर्णिमेपर्यंत कठीण चीवरदान समारंभाचे कार्यक्रम संपूर्ण जगभरामध्ये मोठ्या उत्साहाने संपन्न होत असतात. औरंगाबाद शहरामध्ये सुद्धा वेगवेगळ्या विहारावरती अत्यंत सुंदर अशा कठीण चीवरदान समारंभाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. त्याही निमित्ताने सर्व श्रद्धासंपन्न उपासक उपासिकांनी पुण्य संपादन केलेलं आहे. या वर्षावासाच्या पवित्र अशा कालखंडामध्ये तीन रत्नांच्या प्रती श्रद्धाभाव ठेवून आपण जे जे काही पुण्यकर्म करतो, कुशल कर्म करत असतो, ते कुशल कर्म, पुण्यकर्म आपल्या वर्तमानकालीन जीवनाला सुखाकडे घेऊन जाण्यासाठी हे पुण्यकर्म, हे कुशल कर्म आपल्याला सहाय्यक ठरत असते. आणि त्यामुळे सातत्याने दान पुण्य करणे, शीलाचं पालन करणे, प्रज्ञेचा अभ्यास करणे हे आपल्या जीवनातील अनंत आणि असीम असा पुण्याचा संचय ठरत असतो. आणि त्यामुळे जेव्हा जेव्हा आपल्या जीवनामध्ये संधी उपलब्ध होत असते, तेव्हा तेव्हा आपण दानपुण्य केलं पाहिजे, कुशल कर्म केलं पाहिजे, पुण्यकर्म केलं पाहिजे, देशना श्रवण केली पाहिजे. कारण मनुष्याचं जीवन हे क्षणभंगुर आहे असं भगवंतांनी म्हटलं आहे. म्हणजे मनुष्य केव्हा, कधी, कुठे मृत्यूला प्राप्त होईल हे आपण सांगू शकत नाही. आणि त्यामुळे जेवढं काही मिळालेलं आपल्याला आयुष्य असते, त्या मिळालेल्या आयुष्यामध्ये खरं तर स्वतःसाठी फार कमी वेळ मनुष्य देत असतो. अन्य वेगवेगळ्या प्रकारचे कर्म करण्यासाठी मनुष्य अधिक अधिक वेळ देत असतो, परंतु जे ज्ञानी लोक असतात, जे पुण्यवान लोक असतात, ज्यांची खऱ्या अर्थाने पुण्यपारमी ही प्रबळ असते, तर ते लोक आपला मिळालेला जो काही वेळ असतो तो मिळालेला वेळ धम्मकार्य करण्यासाठी, चिंतन मनन करण्यासाठी, ध्यान करण्यासाठी, धम्मश्रवण करण्यासाठी, पुण्यकर्म कुशल कर्म करण्यासाठी सातत्याने देत असतात. आणि त्यामुळे ही प्रज्ञा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. आपली जी प्रज्ञा असते ती विकसित होणं अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. म्हणजे कधी, केव्हा, कुठे काय करावं, कुठल्या प्रसंगी कुठलं कर्म करावं याची जाण, याची प्रज्ञा जर मनुष्याला असेल तर तो मनुष्य नेहमी नेहमी जेव्हा जेव्हा आपल्या जीवनामध्ये संधी उपलब्ध होत असते तेव्हा तेव्हा तशा प्रकारचे मनुष्य कर्म करत असतो. एरवी मनुष्य वेगवेगळ्या प्रकारच्या विकाराने भरलेला असतो. मग राग असेल, द्वेष असेल, लोभ असेल, मीपणा, अहंपणा, गर्व, ईर्ष्या किंवा अन्य प्रकारचे अकुशल कर्म करण्यामध्ये मनुष्य सदा सर्व काळ रममाण होत असतो. कारण भगवंत असे म्हणतात की अकुशल कर्माकडे मनुष्याचा अधिक ओढा असतो. अकुशल कर्म करण्याकडे, पाप कर्म करण्याकडे, वाईट कर्म करण्याकडे, आणि त्यामुळे अधिकतर या संसारामध्ये दुःखी लोकांची संख्या आपल्याला पाहायला मिळत असते. सुखी लोक फार कमी, अगदी बोटावरती मोजण्यासारखे सुखी लोक असतात. निब्बाणगामी मार्गाकडे जाणाऱ्या लोकांची संख्या फार कमी असते. भगवंताच्या काळामध्ये सुद्धा असंख्य उपासक उपासिका होत्या, असंख्य भिक्षू होते. वर्तमान काळामध्ये सुद्धा असंख्य उपासक उपासिका आहेत, भिक्षू आहे. भविष्यामध्ये सुद्धा असंख्य उपासक उपासिका असतील, भिक्षू असतील. परंतु दुःखमुक्तीच्या मार्गाकडे वाटचाल करणाऱ्या लोकांची संख्या मात्र बोटावरती मोजण्यासारखी आपल्याला पाहायला मिळत असते. अगदी भगवंताच्या काळामध्ये सुद्धा तसे लोक होते, आजही आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा राहणार आहेत. कारण चांगले कर्म करण्याची जी पुण्यकर्म करण्याची जी संधी असते ती संधी बहुतांश लोकांना समजत नाही, कळत नाही. आणि त्यामुळे भगवंत असे म्हणतात की जो मनुष्य आपल्या जीवनामध्ये उत्पन्न होणाऱ्या पुण्यसंधीला जाणून घेतो, समजून घेतो आणि त्यानुसार जीवन जगण्याचा प्रयत्न करत असतो, तर तो मनुष्य खऱ्या अर्थाने दुःखमुक्तीच्या मार्गाकडे वाटचाल करत असतो. आणि त्यामुळे जेव्हा जेव्हा आपल्या जीवनामध्ये योग्य प्रकारची संधी उपलब्ध होत असते तेव्हा तेव्हा आपण सातत्याने दान पुण्य केलं पाहिजे, शील पालन केलं पाहिजे, कुशल कर्म केलं पाहिजे. आज या मंगलमय प्रसंगी म्हणजे वेळेमध्ये एक अर्ध्या तासाचा वेळ आहे, तर या वेळेमध्ये एक छोटंसं उदाहरण मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो की पुण्यकर्म किती महत्त्वपूर्ण आहे, कुशल कर्म किती महत्त्वपूर्ण आहे आणि सर्वच मनुष्याच्या मनाची मानसिकता ही पुण्यकर्म करावे, कुशल कर्म करावे, चांगले कर्म करावे असे निर्माण होईलच असं काही आपण सांगू शकत नाही. कधी कधी आपल्या चित्तामध्ये भाव उत्पन्न होत असतो आणि तो भाव क्षणामध्ये नष्ट सुद्धा होत असतो. आणि त्यामुळे भगवंत असे म्हणतात की जेव्हा ज्या क्षणी आपल्या चित्तामध्ये कुशल कर्म करण्याचा भाव उत्पन्न झाला असेल, मग ते दानकर्म करण्याचा भाव असू द्या, शील पालन करण्याचा भाव असू द्या, मैत्री करण्याचा भाव असू द्या, किंवा आनापानसती करण्याचा भाव असू द्या, विपश्यनेचा भाव असू द्या, म्हणजे कोणत्याही प्रकारचं कर्म, कुशल कर्म करण्याचा भाव जर आपल्या चित्तामध्ये उत्पन्न झाला आणि त्या क्षणी ते कर्म जर आपण केलं असेल तर आपल्या जीवनामध्ये एक महान पुण्य आपण संपादन करत असतो. आणि त्यामुळे जेव्हा जेव्हा अशा प्रकारचं कर्म आपल्या चित्तामध्ये, आपल्या मनामध्ये तो भाव उत्पन्न होत असतो, तेव्हा त्या क्षणी ते कर्म आपण केलं पाहिजे. एक वेळचा प्रसंग, भगवंत श्रावस्तीमध्ये वास्तव्य करत असताना अनेक उपदेश भगवंताने श्रावस्तीमध्ये दिले. कारण भगवंताने बहुतांश कालावधी 19 वर्षावास भगवंताने श्रावस्तीतील जेतवन विहारामध्ये म्हणजे केलेले आहेत. आणि त्यामुळे बहुतांश उपदेश भगवंताचे श्रावस्तीमधील जेतवन विहारामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. एक वेळचा प्रसंग, भगवंताच्या देशना दिवसभर चालत असत, कधी कधी रात्रभर सुद्धा भगवंता देशना देत असत. कारण साहित्यामध्ये बघा अनेक ठिकाणी उल्लेख असा आला आहे की भगवंत सारीपुत्ताला म्हणतात की सारीपुत्त, आता माझी थोडी पाठ दुखत आहे, मला थोडा त्रास होत आहे, आता तुम्ही धम्मदेशनेला कंटिन्यू करा, कारण भिक्खू संघ प्रसन्न आहे, उपासक उपासिका प्रसन्न आहेत, त्यांची देशना श्रवण करण्याची इच्छा आहे. आणि भगवंताच्या देशनेला सारीपुत्त भंते कंटिन्यू करत असत. असे अनेक प्रसंग आहे. एक वेळचा प्रसंग, एक परिवार असतो आणि तो परिवार भगवंताची देशना श्रवण करण्याच्या इच्छेने जेतवन विहारामध्ये आपण जावं अशा प्रकारची एक मनोकामना, इच्छा त्यांच्या चित्तामध्ये उत्पन्न होत असते. परंतु कधी कधी बघा मनुष्याची इच्छा असते, परंतु ती इच्छा असताना मनुष्याची पूर्ण होईलच असं काही आपण सांगू शकत नाही. म्हणजे अनेक प्रकारच्या अडीअडचणी आपल्या जीवनामध्ये येऊ शकतात. इच्छा असताना सुद्धा कधी कधी ते कर्म आपल्याकडून पूर्ण होत नाही. कारण कोणी मनुष्य गरीब असतो, कोणी मध्यमवर्गीय असतो, कोणी श्रीमंत असतो, परंतु मनाची मानसिकता जर मनुष्याची प्रबळ असेल, इच्छाशक्ती जर मनुष्याची प्रबळ असेल, तर मनुष्य बाह्य उत्पन्न होणारे जे काही संकट असतात त्या सर्व प्रकारच्या संकटाला तो नष्ट करत असतो, नाहीसं करत असतो. तर बौद्ध साहित्यामध्ये एक साटक नावाच्या एका ब्राह्मणांचं बघा उदाहरण आलेलं आहे. म्हणजे पुण्य कर्म करण्यासाठी मनुष्याच्या चित्तामध्ये जो कुशल भाव आहे, तो कुशल भाव उत्पन्न झाल्यानंतर मनुष्य ते कर्म करण्यासाठी किती परिश्रम, किती मेहनत मनुष्याला करावी लागते. म्हणजे पुण्यकर्म, कुशल कर्म करणे हे सहज आणि साधी सोपी गोष्ट नाही आहे. आपल्याला जरी असं वाटत असेल की सहज मी हे कर्म करू शकते, परंतु पुण्यकर्म, दान कर्म करण्यासारखी कठीण गोष्ट या संसारामध्ये दुसरी कोणतीच नाही आहे. कारण भगवंत असे म्हणतात की दानंच युद्धंच समान माहू, म्हणजे दान पुण्य कर्म करणे हे ज्याप्रमाणे युद्ध करण्यासारखं आहे. युद्ध करण्यासाठी जेवढी मनुष्याला मनुष्याच्या मनाची मानसिक तयारी करावी लागते, अगदी तेवढीच तयारी दान पुण्य कर्म करण्यासाठी सुद्धा आपल्याला करावी लागते. कारण दानाचा सर्वात मोठा जर मळ कोणता असेल तर तो म्हणजे लोभ आहे. लोभ हा दानाचा मळ आहे असं भगवंतांनी म्हटलं आहे. कंजूसपणा हा दानाचा मळ आहे असं भगवंतांनी म्हटलं आहे. तृष्णा हा दानाचा मळ आहे. आणि त्यामुळे जेव्हा जेव्हा मनुष्याच्या चित्तामध्ये लोभ उत्पन्न होतो, जेव्हा जेव्हा कंजूस प्रवृत्ती मनुष्याच्या चित्तामध्ये उत्पन्न होते, जेव्हा जेव्हा तृष्णा भाव मनुष्याच्या चित्तामध्ये उत्पन्न होत असतो, तेव्हा तेव्हा मनुष्याच्या चित्तामध्ये हे दान कर्म करण्यासाठी अडथळा निर्माण होत असतो. पती पत्नी असतात, दोघांची सुद्धा इच्छा असते की देशना म्हणजे श्रवण केली पाहिजे, परंतु असं म्हटलं आहे साहित्यामध्ये अशा प्रकारचा उल्लेख आहे. होऊ शकते भगवंताच्या काळामध्ये लोक देशना श्रवण करण्यासाठी जेव्हा जेव्हा भगवंताकडे जात असत तर स्वतःचं आसन घेऊन जात असतील, जसं आपण आपल्याकडे असणं अवेलेबल असतात आता, तर होऊ शकते कधी थंडीचे दिवस असतील तर अंगावरती घेऊन जाण्यासाठी सुद्धा त्यांच्याकडे जे काही चादरी असेल ते घेऊन जावे लागत असे. तर असं म्हटलं आहे साहित्यामध्ये असा उल्लेख आहे की हा जो एक साटक नावाचा ब्राह्मण असतो याच्याकडे फक्त एक चादरी असते, त्याला एक साटकला चादरी असं म्हटलं आहे. तर ते पती पत्नी विचार करतात की भगवंताची देशना तर आपल्याला श्रवण करायची आहे आणि देशना श्रवण करण्यासाठी आपल्याकडे तर एकच चादरी आहे, ओढण्यासाठी असेल किंवा घालण्यासाठी असेल किंवा पांघरण्यासाठी असेल, मग दोघं जण आपण एकाच वेळेस मात्र धम्मदेशना श्रवण करण्यासाठी जाऊ शकत नाही. मग ते पती पत्नी विचार करतात की तू देशना म्हणजे पती पत्नीला आपल्या म्हणतो की तू देशना श्रवण करण्यासाठी म्हणजे सकाळच्या प्रहारामध्ये जाते की संध्याकाळच्या प्रहारामध्ये जाते? तर ती असं म्हणते की स्वामी, मी मात्र संध्याकाळी न जाता म्हणजे रात्री न जाता मी दिवसा धम्मदेशना श्रवण करण्यासाठी जाते, तुम्ही मात्र रात्रीला धम्मदेशना श्रवण करण्यासाठी जा. आणि रात्रीला हा एक साटक ब्राह्मण धम्मदेशना श्रवण करण्यासाठी जात असतो. धम्मदेशना श्रवण करत असताना साहित्याचं जेव्हा आपण वाचन करतो, चिंतन मनन करत असतो, तर भगवंत देशना जोपर्यंत त्या समूहामध्ये देशना श्रवण करणारा म्हणजे मानसिक प्रवृत्तीने, म्हणजे मनाची इच्छा धारण करून जोपर्यंत एखादा साधक तिथे बसत नाही तोपर्यंत भगवंत देशना सुरू करत नसत. म्हणजे भगवंताच्या समोर तर असंख्य लोक बसायचे, परंतु विशेष रूपाने एका व्यक्तीला उद्देशून भगवंत देशना करत असत आणि प्रत्येकाला असं वाटायचं की भगवंत मलाच देशना करत आहेत, कारण भगवंताची ती विशेषता असते. परंतु एका व्यक्तीला लक्ष्य करून भगवंत देशना देत असतात. तर एक साटक ब्राह्मण जेव्हा आपल्या मनाची तयारी करतो की देशना आपल्याला श्रवण करायचे आहे आणि भगवंत त्याला उद्देशून देशना श्रवण करत असतात. त्याला उद्देशून देशना श्रवण करत असताना भगवंताची देशना देण्याची एक विशेष पद्धती असते बघा. भगवंत सुरुवातीला दान कथा सांगतात, त्याच्यानंतर शील कथा सांगतात, स्वर्गकथा सांगतात, नरककथा सांगतात, काम वाचण्याचे दुष्परिणाम सांगत असतात. आणि ह्या सर्व गोष्टी सांगितल्यानंतर जेव्हा मनुष्यांचं चित्त प्रसन्न होत असे, आनंदी होत असे, तर तेव्हा भगवंत चार आर्य सत्याची देशना देत असत. ही भगवंताची विशेषता असते. तसं नव अंगाने भगवंत देशना करत असतात. परंतु अशा प्रकारची देशना दिल्यानंतर जेव्हा भगवंत दानाचं महत्त्व सांगतात, दानाचं महत्त्व सांगितल्याबरोबर, कारण भगवंत असे म्हणतात की मनुष्याच्या जीवनामध्ये दान हे अशा प्रकारची गोष्ट आहे म्हणजे संपूर्ण पुण्यधर्माचा पाया जरी दानाला म्हटलं असेल तरी सुद्धा वावगं ठरणार नाही. म्हणजे संपूर्ण कुशल कर्माचा पाया हे दान कर्म आहे. म्हणजे दान सर्वसामान्य व्यक्ती करू शकत नाही. भगवंत असे म्हणतात, एक बोधिसत्व आपल्या बुद्धत्वाच्या अवस्थेला प्राप्त करण्यासाठी ज्या 37 बोधिपाक्ष धम्माचं अनुसरण करतो, आचरण करत असतो, त्या 37 बोधिपाक्ष धम्माचं आचरण अनुसरण करण्यासाठी सुद्धा त्या बोधिसत्वाला दान पारमिता ही पूर्ण करावीच लागत असते. कारण दान पारमिता पूर्ण केल्याशिवाय अन्य धर्माला, अन्य पारमितेला तो बोधिसत्व पूर्ण करू शकत नाही. आणि त्यामुळे दान अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. कधी कधी लोकांना असं वाटतं की नेहमी भगवंत म्हणजे नेहमी भिक्खू संघ दानाच्या संदर्भामध्ये बोलतात किंवा दानावरतीच बोलत असतात, परंतु भगवंताची देशना जर आपण ऐकली असेल किंवा भगवंताच्या देशनेला आपण जर वाचलं असेल साहित्याच्या दृष्टीने, तर असंख्य वेळा भगवंताने दानाचा उल्लेख केलेला आहे. भगवंत असे म्हणतात की असंख्य वेळा मी हे संपूर्ण दान पुण्य केलेलं आहे. ज्या ज्या पुण्याचा संचय माझ्या जीवनामध्ये झालेला आहे किंवा ज्या सुखाची मी अनुभूती घेत आहे, हे सर्व सुखाची अनुभूती दानाच्या आधाराने, दान पुण्याच्या आधाराने, कुशल कर्माच्या आधाराने मी संपादन केलेले आहे. आणि त्यामुळे दान अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. भगवंत दानाची स्तुती करतात, दानाची व्याख्या करतात, दान कशा प्रकारचं दिलं पाहिजे या संदर्भामध्ये विस्तार रूपाने उपदेश करत असतात. तर भगवंताने दानाबद्दल उपदेश केल्यानंतर, दानकथा सांगितल्यानंतर या एकसाटक ब्राह्मणाच्या चित्तामध्ये क्षणामध्ये असा भाव उत्पन्न होतो की अरे, आपण सुद्धा भगवंताला दान दिलं पाहिजे. मग भगवंताला दान दिलं पाहिजे तर नेमकं काय दिलं पाहिजे? कारण हा अत्यंत गरीब असतो असं म्हटलं आहे, अकिंचन असतो, हा अत्यंत गरीब असतो आणि हा गरीब असल्या कारणाने याच्याकडे काहीही नसतं देण्यासाठी. तर तेव्हा तो विचार करतो की नेमकं मी काय दिलं पाहिजे भगवंताला. तर त्याला क्षणामध्ये असं आठवते की आपल्याकडे ही एक चादरी आहे, ही चादरी जर आपण भगवंताला दान दिली तर काय हरकत आहे, आपण ही चादरी दान भगवंताला दिली पाहिजे. असा एक क्षण त्याच्या चित्तामध्ये भाव उत्पन्न होतो. दुसऱ्या क्षणी दुसरा भाव उत्पन्न होतो. तो विचार करतो की अरे, आपल्याकडे तर एकच आहे, आपल्याला ओढण्यासाठी, अंगावर घेण्यासाठी, बसण्यासाठी एकच आहे. दुसरी गोष्ट, हे देत असताना मी पत्नीला विचारलं सुद्धा नाही, कारण भगवंत असे म्हणतात की दान देत असताना म्हणजे पती पत्नींचा समान विचार असला पाहिजे. शील पालन करण्यासाठी सुद्धा समान विचार असला पाहिजे, दान कर्म करण्यासाठी सुद्धा समान विचार असला पाहिजे, उपोसथ शील धारण करताना सुद्धा समान विचार असला पाहिजे, मैत्रीभाव करताना म्हणजे जेवढे काही पुण्यकर्म आहे, जेवढे कुशल कर्म आहे, ते संपूर्ण कुशल कर्म करण्यासाठी समान भाव असणं अत्यंत गरजेचं आहे. कारण समान भाव जर नसेल तर दान पुण्य होऊ शकत नाही. आणि समजा दान केलं जरी असेल तरी मात्र तिथे अडथळा निर्माण होऊ शकतो. कधी कधी पत्नीच्या मनामध्ये इच्छा असते तर पतीच्या मनामध्ये इच्छा नसते, तेव्हा दान पूर्ण होऊ शकत नाही. कधी कधी पतीच्या मनामध्ये इच्छा असते तर पत्नीच्या मनामध्ये इच्छा नसते, मग तेव्हा दान पुण्य होऊ शकत नाही. आणि समजून घ्या दिलंच, पत्नीच्या मनामध्ये इच्छा नाही, पतीनं दिलं तर मात्र मग काहीतरी वेगळं होऊ शकते, आहे की नाही? वाद होऊ शकते, भांडण होऊ शकतो, तंटा होऊ शकतो, काही पण होऊ शकते. म्हणजे अशा पद्धतीने म्हणजे दान देत असताना समान रूपाने पती पत्नीची त्यामध्ये सहमती असली पाहिजे असं म्हटलं आहे, कारण त्याचं अनंत अनंत असं पुण्य होत असते. तर तो विचार करतो की पत्नीला आपण विचारलं सुद्धा नाही, पत्नीला माहीत सुद्धा नाही, आणि असं म्हणता म्हणता असं म्हटलं की एक प्रहर त्याचा निघून जात असतो. दुसऱ्या प्रहरी सुद्धा भगवंताची देशना असते, दुसऱ्या प्रहरी सुद्धा त्याच्या चित्तामध्ये तोच विचार उत्पन्न होतो की भगवंताला आपण हे दिलं पाहिजे. दुसरं चित्त असं म्हणते नाही दिलं पाहिजे. त्याच विचारामध्ये दिलं पाहिजे नाही दिलं पाहिजे या विचारामध्ये दुसराही प्रहर निघून जातो. तिसऱ्या प्रहारामध्ये सुद्धा तोच विचार त्या चित्तामध्ये उत्पन्न होतो, दान दिलं पाहिजे आणि एक चित्तामध्ये नाही दिलं पाहिजे, तर तेव्हाही तो प्रहर निघून जातो. चौथ्या प्रहारामध्ये सुद्धा त्याच्या चित्तामध्ये तशाच प्रकारचा विचार उत्पन्न होतो आणि तो विचार उत्पन्न झाल्याबरोबर तो असं म्हणतो की ठीक आहे, पत्नी बोलेल तर बोलेल, काहीही बोलू द्या, मी मात्र आता हे दान पुण्य भगवंताला करणारच आहे. आणि क्षणामध्ये चौथ्या प्रहरी तो उठतो आणि भगवंताला ती चादरी दान देत असतो. चादरी दान दिल्याबरोबर त्याच्या मुखातून सहज उदान बाहेर येत असते, म्हणजे सहज उद्गार बाहेर येतो, मी जिंकलो, मी जिंकलो, मी जिंकलो. असं म्हटल्याबरोबर राजा प्रसेनजित जवळच असतात. ते म्हणतात की भगवान, हा विक्षिप्त तर नाही झाला, हा वेडा तर नाही झाला, रात्रभर धम्मदेशना श्रवण करून भगवान इथे हा ओरडत आहे मोठमोठ्याने, मी जिंकलो, मी जिंकलो, मी जिंकलो, इथे काय युद्ध चालू आहे का, इथे याने काय जिंकलं आहे, असं जेव्हा तो उल्लेख करत असतो तर तेव्हा भगवंत असे म्हणतात की महाराज, हा वेडा नाही झालेला आहे, हा विक्षिप्त नाही झाला आहे, हा खरोखरच युद्ध जिंकलेला आहे. मग काय युद्ध जिंकला आहे? तर तेव्हा भगवंत असे म्हणतात, दानंच युद्धंच समान माहू, म्हणजे दान पुण्य कर्म करणे हे युद्ध करण्यासमान आहे. एखाद्या सैनिकाला युद्धाला जाण्यासाठी जेवढी मनाची तयारी करावी लागत असते, अगदी तशाच प्रकारची तयारी दान पुण्य कर्म करण्यासाठी सुद्धा मनुष्याला करावी लागत असते. आणि हे याचं युद्ध चालू होतं. याच्या चित्तामध्ये अगदी पहिल्या प्रहारापासून ते चौथ्या प्रहारापर्यंत युद्ध चालू होतं. कशाचं युद्ध चालू होतं? दानचित्त आणि लोभचित्त. दानचित्त म्हणत होतं की दिलं पाहिजे, लोभचित्त म्हणत होतं नाही दिलं पाहिजे. म्हणजे दिलं पाहिजे, नाही दिलं पाहिजे, दिलं पाहिजे, नाही दिलं पाहिजे, अशा प्रकारे दानचित्त आणि लोभचित्त यामध्ये युद्ध चालू होतं. आणि शेवटी मात्र दानचित्ताने लोभचित्तावरती विजय मिळवला आणि त्याने ते दान पुण्य पूर्ण केलं. असं जेव्हा भगवंत विश्लेषण करतात तेव्हा राजाला अत्यंत आनंद होतो. राजा म्हणतो की भगवान, किती आश्चर्य आहे, किती अद्भुत आहे, भगवान दान पुण्य करणं एवढं कठीण गोष्ट आहे. तर भगवंत असे म्हणतात की हो महाराज, दान पुण्य करणे अत्यंत कठीण गोष्ट आहे. म्हणजे याच्यासाठी ती कठीण गोष्ट का आहे? कारण एखाद्या मनुष्याकडे जर विपुल आहे, म्हणजे पुष्कळ एखाद्या मनुष्याकडे आहे, त्या पुष्कळ वस्तूमधील त्याने जर थोडंसं दिलं असेल तर ते काही फार विशेष नाही आहे. परंतु ज्यांच्याकडे काहीच नाही आहे आणि काहीही नसताना जर त्याने ते दिलं तर त्याच्यासाठी मात्र ती विशेष गोष्ट आहे. आणि त्याच्याकरता एकच असतं, म्हणजे त्या संपूर्ण गोष्टींच्या प्रती असणार जो त्याग आहे, जो लोभचित्त आहे, त्याने पूर्णपणे त्या लोभचित्ताला नष्ट करून ते दान पुण्य केलं असते. राजा प्रसन्न होतो, आनंदी होत असतो भगवंताच्या विश्लेषणावरून. आणि राजा लगेच असं म्हटलं आहे की त्याला दोन चादरी दान करत असतो. त्या लगेच दोन्ही चादरी तो भगवंताला दान करतो. पुन्हा राजा त्याला चार चादरी दान करतो.
त्या चारही चादरी तो भगवंताला दान करतो. असं म्हटलं की पुन्हा 8 चादरी राजा करतो, 8ही तो देत असतो भगवंताला. पुन्हा 16 चादरी राजा दान करतो. राजा राजा आहे, तो 16 चादरी त्याला दान करतो. त्या 16ही चादरी तो भगवंताला दान करतो. पुन्हा राजा असं म्हटलं की 32 चादरी त्याला दान करतो, तर त्यापैकी 30 चादरी तो भगवंताला दान करत असतो. 2 चादरी आपल्या जवळ ठेवत असतो. आणि तो असा विचार करतो, ही जी चादरी आहे अत्यंत लाख मोलाची आहे, तर एक चादरी मी माझ्या घरी त्याचं आसन तयार करेल. जेव्हा कुणी भगवंत येतील, भिक्खू संघ येईल, तर माझ्या घरी येणारा भिक्षू या चादरीवरती बसेल, त्याचं मी आसन तयार करेल, अशा प्रकारचा तो विचार करतो. आणि दुसऱ्या दिवशी असं म्हटलं आहे की राजा त्याला अत्यंत प्रसन्न होतो त्याच्यावरती, आणि प्रसन्न होऊन त्याला आणखी वेगवेगळ्या प्रकारचे बक्षीस सुद्धा देतो असं म्हटलं आहे. त्याला घोडे देतो, रथ देतो, त्याला गाव देतो, अनेक प्रकारचं त्याला बक्षीस म्हणून तो राजा देत असतो. दुसऱ्या दिवशी तो भगवंताची पूजा म्हणजे भगवंताच्या आसनाची सुद्धा पूजा त्या चादरीने करत असतो असं म्हटलं आहे. आणि भगवंताची ती पूजा केल्यानंतर राजा जेव्हा पुन्हा भगवंताला भेटण्यासाठी येतो आणि म्हणतो की भगवान, ही आसन पूजा कोणी केली? तर तो म्हणतो की एक साठक ब्राह्मणांनी पूजा केली. तर राजा विचार करतो की अरे भगवान, किती आश्चर्य आहे, जिथे जिथे माझं चित्त प्रसन्न होते, माझं चित्त आनंदी होते, तिथे तिथे या एक साठक ब्राह्मण चित्त प्रसन्न होत असते. साधुवाद त्या ठिकाणी राजा देत असतो. आणि असं म्हणताना पुन्हा भिक्षूंमध्ये चर्चा होते. दुसऱ्या प्रसंगी भिक्षू म्हणतात की बघा किती आश्चर्य आहे, एक साठक ब्राह्मणाला किती मोठा लाभ झाला आहे. राजाने त्याला एवढं बक्षीस दिलं, त्याला घोडे दान दिले, त्याला रथ दान दिले, त्याला गाव दान दिले, त्याला नोकर चाकर दान दिले. म्हणजे एवढं मोठं दानाचं फळ, एवढा मोठा दानाचा लाभ, ज्याला दिठ्ठ धम्म वेदनीय कर्म असं भगवंतांनी म्हटलं आहे. कारण कर्माचे विपाक आहे, कर्माचे फळ आहे. भगवंत असं म्हणजे काही काही कर्म दिठ्ठ धम्म वेदनीय कर्म असतात, म्हणजे तात्काळ फळ देणार असतात. आपण एखादं कर्म केलं, कर्म केल्याबरोबर त्याचा जो परिणाम आहे, जो विपाक आहे, तो विपाक आपल्याला प्राप्त होत असतो. कधी कधी अपरिहार्य वेदनीय कर्म असतं, काही वेळानंतर त्याचा परिणाम आपल्याला प्राप्त असतो. काही काही उपपज्ज वेदनीय कर्म असतात, काही वेळानंतर त्याचा परिणाम होतो. आणि काही अहोसी कर्म असतात की त्याचा विशेष काही परिणाम होत नसतो. तर एक साठक ब्राह्मणाने दिलेलं जे दान पुण्य आहे, तर दिठ्ठ धम्म वेदनीय कर्मामध्ये ते दान कर्म पूर्ण होत असते. आणि भिक्षू सुद्धा त्याबद्दल चर्चा करतात. तर भगवंत तेवढ्यामध्ये तिथे जातात. भिक्षूंना म्हणतात की भिक्षूंनो, काय तुम्ही चर्चा करत होते? तर भिक्षू म्हणतात की भगवान, किती आश्चर्याची गोष्ट आहे, एक साठक ब्राह्मणाला एक छोटीशी चादरी दान दिली भगवान, तर एवढा मोठा त्याला लाभ झाला. तेव्हा भगवंत असं म्हणतो की भिक्षूंनो, त्याला जो लाभ झाला तो फार कमी आहे, त्याला जो लाभ झाला तो फार कमी आहे. हेच दान पुण्य जर त्याने तिसऱ्या प्रहरी केलं असतं तर आता जो लाभ झाला त्याला याच्यापेक्षा दुप्पट लाभ त्याला झाला असता. हेच दान पुण्य जर त्याने दुसऱ्या प्रहरी केलं असतं तर याच्यापेक्षा 3 पटीने त्याला लाभ झाला असता. हेच दान पुण्य जर त्याने पहिल्या प्रहरी केलं असतं तर याच्यापेक्षा 4 पटीने त्याला लाभ झाला असता. म्हणजे मनुष्याच्या चित्तामध्ये जेव्हा कुशल कर्म, पुण्यकर्म करण्याचा विचार उत्पन्न होत असतो, अगदी त्याच क्षणी ते जर कर्म आपण केलं असेल तर त्याचा विशेष लाभ आपल्याला होत असतो. आणि त्यामुळे भगवंत असे म्हणतात की पुण्यकर्म करताना, कुशल कर्म करताना, दान कर्म करताना आपण कधीही म्हणजे दिरंगाई नाही केली पाहिजे, कधी आपण टाळाटाळ नाही केली पाहिजे. जेव्हा ज्या क्षणी चित्तामध्ये आपल्या विचार उत्पन्न होतो अगदी त्या क्षणी ते कर्म आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, कारण त्याचं महान आणि असीम असं पुण्य आपल्याला प्राप्त होत असते. आणि त्यामुळे अत्यंत आपल्या जीवनामध्ये प्रेरणादायी अशी ही एक साटक ब्राह्मणाची कथा आहे. नेहमी सातत्याने माझ्या देशनेमध्ये मी सांगत असतो, कारण दानाची अत्यंत प्रेरणादायी ही प्रेरणा आपल्याला आपल्या जीवनामध्ये प्राप्त झाली पाहिजे. कारण मनुष्याच्या चित्तामध्ये कधी केव्हा विचार उत्पन्न होईल, म्हणजे चांगला विचार उत्पन्न झाल्यानंतर लगेच क्षणामध्ये सुद्धा आपल्या चित्तामध्ये अकुशल विचार, वाईट विचार सुद्धा उत्पन्न होऊ शकतो. आणि त्यामुळे ज्या क्षणी आपल्या चित्तामध्ये एखादा कुशल विचार जर उत्पन्न झाला असेल तर त्या क्षणी ते कर्म करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. त्यामुळे असंख्य लाभ आपल्या जीवनामध्ये आपल्याला प्राप्त होत असतो. आणि त्यामुळे आज या मंगलमय प्रसंगी पूजनीय भिक्खू डॉक्टर इंदवंजी महाथेरो यांच्या कठीण चीवरदान समारंभाच्या निमित्ताने आपण या श्रद्धासंपन्न उपासक उपासिकांनी जे जे काही कुशल कर्म केलं, पुण्यकर्म केलं, दान कर्म केलं, अत्यंत सकाळी अत्यंत चांगल्या प्रकारचं स्वादिष्ट भिक्खू संघाला भोजनदान दिलं, आदी संपूर्ण जे जे काही आपण दान पुण्य करत आहात या संपूर्ण दान कर्माच्या बलाने, बुद्ध धम्म आणि संघ या तीन रत्नाच्या बलाने तुम्हा सर्वांना तुमच्या जीवनामध्ये सुख, समाधान, आयुष्य, वर्ण आणि बल प्राप्त हो. तुम्हा सर्वांच्या इच्छा आणि आकांक्षा ढगातून मुक्त झालेल्या शीतल चंद्रमाप्रमाणे पूर्णत्वात जाओ, अशा प्रकारची मंगलमय आणि उदात्त कामना या ठिकाणी वेळेच्या अभावी व्यक्त करून ही छोटीशी धम्मदेशना संपन्न करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना दीर्घायुष्य लाभो.
साधु, साधु, साधु.